मैत्रिणींनो, तुम्हाला आळूच्या वड्याची रेसिपी कशी वाटली तर ते जरूर व्हिडिओ पाहून सांगा. आणि आपण याच्यासाठी काय काय साहित्य घेतलेले आहे ते आता आपण पुढे पाहूया. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त ना? मस्त असायलाच पाहिजे. आज आपण आळूवडी बनवतोय, पण थोडे वेगळ्या पद्धतीने. त्यासाठी मी ते 1.5 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हे अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतले. तर लसणाच्या पाकळ्या घेतल्या 10-15, 1 चमचा जिरी घेतली, 1 चमचा मीठ घेतले आणि 2-3 चमचे सफेद तीळ, 2 मोठे चमचे हे लाल मिरची पावडर आहे आणि अर्धा चमचा हळद आणि अर्धी वाटी गूळ आणि चिंचेचा कोळ घेतलेला आहे आणि 10-15 पानं घेतलेली आहे. आता या डब्यामध्ये ना मी हे पीठ एकत्र करून घेते. हे बेसन पीठ आणि हे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने काय होतं, वडी मस्त कुरकुरीत होते. हळद आणि मिरची पावडर, जिरी याच्यामध्ये टाकायची आहे, मीठ टाकायचं आहे, सफेद तीळ आणि लसणाच्या पाकळ्यांना जरा बारीक करून घेते आणि चिंचेचा कोळ याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हे बघा, आता हा लसूण टेचून घेतलेला मी, तो घालते याच्यामध्ये पिठामध्ये. सगळं एकत्र करून घ्यायचं आणि याच्यामध्ये थोडं थोडंच पाणी घालायचं, नाही तर पातळ होतं पीठ. मग पीठ जास्त पातळ नाही झालं पाहिजे, घट्टसरच पाहिजे. वड्या पण चांगल्या होतात. असं थोडं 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 पाणी घालायचं. हे बघा, असं ह्याप्रमाणेच पीठ मळायचं आहे, म्हणजे पीठ ओलं करायचं याचं. असं पीठ झालं पाहिजे, जास्त पण पातळ नाही करायचं, असं घट्टसर पीठ पाहिजे. याच्यामध्ये गूळ चिंच टाकले, त्यामुळं काय होतं, चिंचमुळे पानं खवखव होत नाही आळूची पानं, त्यामुळं गूळ चिंच घालायचे.
हे बघा, अशी पानं ठेवून घ्यायची. आता ही पानं छोटी छोटी आहे, याच्या काही शिरा मोठ्या नाही, जाडसर, त्याच्यामुळं काय शिरा तोडायची काही गरजच नाही आहे. असं डायरेक्ट पण आपण वडी करू शकतो. तर बघा किती छान लागते पीठ असं एकदम दाटसर असल्यावर. आणि हे असे पानांची ही कड मोडायची आणि परत पिठाने पॅक करून घ्यायचे. आता हे पानं असं ठेवायचं. हे अशी एकावर एक पानं सगळी ठेवायची. हे बघा, आता हे ना अशी याचे कडा दुमडून घ्यायच्या, अशा चारी बाजूने दुमडून घ्यायचं हे. याला असं पीठ लावून घ्यायचं. आणि असं करायचं, चारी पण बाजूनी पानं दुमडून घ्यायची चांगली. असं पीठ लावून घ्यायचं म्हणजे पानं वरती येणार नाही. आणि असं चाळणीत ठेवायचं. मी असं कढईमध्ये चाळण ठेवलेली, आता याच्यावरून झाकण ठेवणार आहे. हे पहा, मी झाकण ठेवलं याच्यावरती. आता हे 15-20 मिनटं शिजू द्यायचे चांगले. 15-20 मिनटात अशा वड्या होतात पटकन. हे बघा, वड्या शिजलेल्या आहेत. आता याला थंड व्हायला ठेवायचं आहे. हे बघा, अशी आपली वडी तयार झालेली आहे, एकदम अशी घट्टसर. तर मी आता ही कापून घेते. अशा चौकोनी वड्या कापून घेणार आहे मी. हे बघा अशा, तसं मी सर्व कापून घेते.
पीठ घट्ट असलं ना तर व्यवस्थित होतात. अशा चौकोनी वड्या बनवते मी आता. आपण नेहमीप्रमाणे नेहमी अशा गोल बनवतो ना, नेहमी आपण गोल रोल करून वड्या बनवतो. आता मी ह्या चौकोनी वड्या बनवल्या. तर अशा पद्धतीने तुम्ही वड्या बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा किती छान, बघा एकदम छान वड्या पडल्यात. आता मी ह्या तळून घेणार आहे. खूप छान झालेल्या आहेत वड्या. हे बघा पटापट कापले जातात त्याने. बघा हे बघा मी कढईमध्ये तेल तापायला ठेवले. आता एक एक वडी सोडतीये तेलामध्ये. हे बघा मस्त अशा आपल्या खरपूस वड्या तळून झालेल्या आहेत. आता मी काढून घेते तेलातून बाहेर. हे पहा असे आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर आवडले तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.